नमस्कार मित्रांनो, malvani kedar या youtube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत हा. मी असं आहे आमच्या घराकडच्या कुंडणातच. तर कल गेल्ला धबधब्यावर savdavच्या आणि पोरांनी बरीच मजा केल्याने आंघोळीक उतारलेले पाणी हा. मी काय उतराक नाही, थंडगार पाणी असल्यामुळे. तर त्या तुमका दाखवचा रावला तर आपण थोडा दाखवूया. त्याच्यानंतर आम्ही घराकडे इल्यावर काय मजा केला ती पण दाखवची आहे. थोडी थोडासा शूट केलाय तर त्या दाखवूया म्हटलं तुमका. तर बघा कशी काय वाटतं गावाकडची मजा. उद्यापासून आणि काहीतरी दाखवूक भेटात. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. रे
चला रे नाव नाव घेतास
चला येतास येतास काय
कोण येता? ए तुम्ही कोण येतास काय?
येतास
तुम्ही आणून सोडा रे. चला धबधब्यावर चला.
चांगल्या बोले को खरडी लावतो. चला चला हे चला चला ये चल.
चला चला.
चांगलं आहे.
तर सायलो पण इलो नाही नाही म्हणावतो, न्हाता की नाही माहित नाही, पण एका खाली इलो तर बुडवतलो आम्ही खाली. चल चल चल, येत नाही हं.
नमस्कार नमस्कार.
ए, हो! ए, हो! हो!
खोल नाही ना, हे सरळ आहे ना.
तर धबधब्यावर तर आम्ही लाव आणि पटापट यांनी आंघोळीत सुरुवात केली या मस्तपैकी. बघा सगळेजण उतरलेत खाली आणि सगळेजण आता न्हातात मस्तपैकी. पण मी हय काय आंघोळ करतलय नाही, हय लय पाणी हा बुडाक होय. तर मी जातलय वरती, म्हणजे धबधब्याच्या खाली जेव्हा पाणी असतलं आणि थंय आंघोळीक जातले जेव्हा मी थंयसर उतरतलय.
तोपर्यंत का आता मी उतरत नाही पाण्यात, जरा यांची शूटिंग करतोय थोडी, बाकीचे सगळे आंघोळ करतात. तर बघूया आज कशी काय आंघोळ करतात. चला. सागर पेडणेकर पहिली मारल्यान ती आशिष. नाकोटा फुटला काय बाहेर येऊ नको, उडी मारू नको आमटा. बाबू टूल देव काय उतरा खाली, स्टूल देव येता. इकडे नाही रे पाणी, तिकडे पाणी थोडा, इकडे नाही. ए ज्युनियर जी लो, ज्युनियर जी, ज्युनियर जी लहानपणी तो.
नाही, बरं आहे. नव्हे काय काढलं कशाला?
हा,
काढलं कशाला? खराब होणार आहे.
काहीतरी लागलं तर.
मग असा हात बाजूला करणार मी पटकन.
व्हॉइस नंतर टाकतलो.
हळूहळू पाठी घ्यावा.
हो ता काढून द्या का पप्पा?
आणि
काय त्याच्यात गोंधावताच नाही हा. मी दाखवतोय तेव्हा तुमका मेली थोडीशी.
काढून
घालतोय पुसून.
हळूहळू सोडा, लय
हो थोडा चला ह्या थोडा तुम्ही तुमच्या बाजूला.
जे काय नाही.
काढ ना बाय, ह्याचा किती काय महिने बाबू घड झाली.
पाठी टाक कुठे ते.
के खायची आहे ती सांगा नाही तर ती तोडायची.
आणि त्यांच्या वर तो खाली सोडू नको, आलं.
म्हणजे
आता कोण नाही बाबा.
पण आमच्या घर दिसता की नाही?
काय ते थांब थांबल्या.
पाटीर मार, पाटीर मार, पाटीर.
तू बाजू तू हात किती घालतो रे?
अरे तो पाठी गेलो रे व्हिडिओच्या, ढकल खाली. हा.
व्हिडिओ दाखवतोय का? बाबू अंगात उभी कर की, खाली ठेव तो, खाली ठेव.
कुठे ठेवू?
हा ठेव इथे.
इथेच ठेवू.
हा इथे ठेव.
दाखव आधी इकडे व्हिडिओ उचलून.
बघ ना बाबू, आणि तुम्ही उगीच ह्या लावता. ते मी व्हिडिओ बघला ना YouTube कशी तोडतात.
बरोबर आहे ना रे?
होय, आणि मला कुतामतो तू.
अरे तसंच ठेव, डीग गाळा देतो आधी.
तो थंय बाहेर ठेवतोय रे.
तो जातो तो गडगडत खाली उभो ठेव.
खाली तोंड करून ठेव ना उलटा.
हा.
हा, असं ठीक आहे, आता नको, असं ठीक. बाबू बघितला घर पडलं तुम्ही. तीन मिनिटात घर करू तर मी. ते का आम्ही सिद्धीच्या बागेत असायचे, हे होतं काय येत नाही म्हणजे ते पन्नास पन्नास पंचावन्न किलोचे घड असायचे. ते असो खांद्याला लावायचं सिद्धी डायरेक्ट खाट काय कुतत कुतत घेऊन जायचे तिकडे.
बंद कर.